Marathi mhani भाग चार. चालत्या गाडीला खीळ. व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे. चोराच्या मनात चांदणे. वाईट माणसांनाच वाईट माणसाच्या युक्त्या कळतात. जळत्या घराचा कोळता वासा. प्रचंड नुकसानीतून जे वाचले ते आपले म्हणून समाधान मानावे. जळतं घर भाड्यानं कोण घेणार? नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करणार? जशी देणावळ तशी धुनावळ. मिळणाऱ्या मोबदल्याच्या प्रमाणातच काम करणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. व्यंग गुप्त ठेवणेच फायद्याचे असते. डोळ्यात केर आणि कानात फुंकर. रोग एक आणि उपचार दुसराच. ढवळ्या शेजारी पोळ्या बांधला, बाण नाही पण गुण लागला. वाईट माणसाच्या सहवासामध्ये चांगला माणूसही बिघडतो. ताकापुरते रामायण. आपले काम होईपर्यंत एखाद्याची खुशामत करणे. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. दोन पैकी एक पर्याय निवडणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाची वेळ कधीतरी येतेच. उंटावरचा शहाणा. मूर्ख सल्ला देणारा. आपल्याच पोळीवर तूप ओढणे. फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. छत्तीसाचा आकडा. विरुद्ध मत असणे. तेरड्याचा रंग तीन दिवस. एखादे कार्य थोडे दिवस जोरात चालून एकदम बंद पडणे. नव्याचे नऊ दिवस. नवेपणा असतानाचे कौतुक नंतर टिकत नाही. आचार भ्रष्टी सदा कष्टी. ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमी दुःखी असतो. वासरात लंगडी गाय शहाणी. अडाणी लोकात अल्पज्ञान असणारा शहाणा ठरतो. आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट. स्वतःचे चांगले आणि दुसऱ्याचे वाईट अशी प्रवृत्ती असणे. आपण हसे लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला. ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तोच दोष आपल्या अंगी असणे. रात्र थोडी सोंगे फार. काम भरपूर वेळ कमी असणे. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी माणसाच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होणे. एकाच माळेचे मणी. सगळीच माणसे सारख्या स्वभावाचे असणे. एका हाताने टाळी वाजत नाही. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही किंवा एखाद्या कृत्यात दोघेही दोषी असणे. उंटावरून शेळ्या हाकणे. आळस हलगर्जीपणा करणे. धन्यवाद.